नमस्कार सर्वांना, मी वनरक्षक POOJA JADHAV. जसं की मी तुम्हाला डेली सांगत असते, आमची जी वनरक्षकांची सहा महिन्याची ट्रेनिंग आहे ती सध्या वनप्रबोधिनी चंद्रपूर या ठिकाणी सुरू आहे आणि या ट्रेनिंग दरम्यान विविध activities होत असतात आणि त्याची माहिती मी तुम्हापर्यंत पोहोचवत असते, जेणेकरून दोन हजार पंचवीसमध्ये ज्यांचीही वनरक्षक होण्याची स्वप्न आहेत ती सर्वांची अजून मेहनतीने अजून जसं की आपण वनरक्षकाची एक्झाम वगैरे, पोलीस भरती, सरळ सेवा भरती ह्या सर्व गोष्ट एक्झाम प्रिपेअर करत असतो, तेव्हा आपल्याला खूप कन्फ्युजन असतं की आपल्याला कोणती एक्झाम द्यायला पाहिजे किंवा कोणतं कोणत्या पोस्टमध्ये जायला पाहिजे, ह्याबद्दल आपल्याला खूप कन्फ्युजन असतं. तर मी तुम्हाला सांगेन की वनरक्षक होणं खूप भाग्याचं.
आज नाही आलं तर उद्या
चंद्रपूर या ठिकाणी ट्रेनिंगमध्ये असलेले सर्व वनरक्षक आहेत आणि ह्या बसेस आहेत आमच्या. ही माझी मैत्रीण आहे. भीमाशंकरचा व्ह्यू अशा प्रकारे आहे. सगळीकडे हिरवगार पसरलेला आहे. वातावरण अगदी पावसाचं आहे आणि खूप छान वाटत आहे इथे येऊन. आता मी आम्हाला जी पण माहिती मिळेल इथनं ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवेल. तर आमची ट्रेकिंग सुरू चाल झालेली आहे. ट्रेकिंग दरम्यान खूप अडथळे पण येऊन येत आहेत, जसे की हे रस्ता बघू शकता तुम्ही. पण आपण वनरक्षक असल्यामुळे वनाचं रक्षण करणं आपल्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. त्यासाठी ह्या सर्व गोष्टी शिकणं खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळेच वनरक्षकाची ही ट्रेनिंग घेतली जाते, कारण ट्रेनिंग दरम्यान प्रत्येक वनरक्षक हा स्ट्रॉंग झाला पाहिजे. तसंच त्याला वनस्पतींबद्दल किंवा पूर्ण वनाबद्दल सगळं नॉलेज आलं पाहिजे. त्यामुळे वनरक्षकाचे सहा महिने ट्रेनिंग ही खूप कंपल्सरी आहे प्रत्येकाला. अशा प्रकारे इतके वनरक्षक आहेत.
एकूण दोन ते तीन असतात पिलं त्यांची, शेकूरची पिलं तीन ते चार, दोन ते तीन, सॉरी दोन ते तीन असतात. एकूण घरटी सात, त्यातला सहा डमी असतात आणि एक त्यांचं प्रॉपर घरटं असतं. म्हणजे कसं झालं, आता तो समोर घरटं दिसतो नाही का तुम्हाला? घरटा दिसला का तो?
हम्म.
तो आणि याच्यात तुम्हाला फरक वाटतोय का? तो ना समोर का तुम्हाला दिसतोय? हा हा कोपऱ्यावर आहे आणि त्या कोपऱ्यावर आहे पण. हा, ते शेकरू जे आहे ना त्याच्यात म्हणजे जो परिपक्व असतो घरटा एकदम छान असतो.
पाऊस पडला तर म्हणतात जरा कमी झालाय.
जसं आपण घराला प्लास्टर वगैरे एकदम छान करतो नाही का, जसं त्याच्या घरटा आहे त्याच्यात तो पिला घा घालू शकतो. दोन ते तीन त्याचे पिल्लं असतात आणि अख्खे जास्त उंच असतं ते झाड, त्याच्यावर तो ते जो मेन घरटा असतो तो बनवतो, जेणेकरून प्रत्येकाचं संरक्षण असतं. संरक्षण करून तो जास्त जास्त उंचावर तो घर त्याचा हे करतो. तो तुम्हाला तो छान दिसतोय. हा असं विस्कळ दिसतोय, हा हा डमी आहे विस्कळ म्हणजे असं पाना
डमी कशासाठी करते? तात्पुरतं राहण्यासाठी.
बरं, त्याचं काय रिझन आहे डमी बनवण्याचं?
हम्म.
डमी म्हणजे काय होतंय का त्यांच्या पिल्लांना तो सुरक्षित ठेवतोय.
ते डमी कशासाठी?
म्हणजे एकूण सात घरटी त्याचे डमी असतात, म्हणजे जेणेकरून एखादा हल्ला केला वगैरे ना तर तो एकदम साधं दिसत असते.
हे बघितलं मी.
आणि त्याचं मेन जो घर असतं ना तो एकदम पूर्ण फिटिंग असतो, एकदम परिपक्व असतो, तो जरा तसं काय होत नाही.
ट्रॅकिंग कंप्लीट करून आता परत चाललेलो आहोत.
कंप्लीट नाही अजून झाली, तिथे कंप्लीट होईल.
रूट बघा कसा आहे आमचा ट्रॅकिंगचा.
काय कामाचं नसतं. मॅडम तेवढे मध्ये आपलं.
नाही ग, पोरं त्यांच्या मागं नको राहू.